जणू की सहा मार्च एकोणीसशे पासष्ट आठवण आली.
पुढल्या सगळ्यांना खाली बसून घ्या भाऊ.
हजारो प्रेक्षक मैदानात दोन कुस्त्या पात्र झाले का?
भाऊ ही पुढली सगळी खाली बसून घ्या.
सगळी खाली बसा, मैदानातलं कुस्ती दिसू द्या.
प्रिन्स कोहली दोन्ही पहिला निकाल लावलेला पैलवान.
फिरता राहा फोटोग्राफर, फोटोग्राफर फिरता राहा,
पुढल्या सगळ्यांनी खाली बसून घ्यायचंय.
फोटोग्राफर खाली बसा. काका पवार तालमीचे उस्ताद गोविंद तात्या पवार आणि कुंडल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पहिलवान सरनोबत साहेब या कुस्तीचं पंच म्हणून काम बघत आहेत.
प्रिन्स कोहली पंजाब आणि सिकंदर शेख गंगा तालीम कोल्हापूर. विश्वास हरवलेचा पट्टा येतो आणि पंजाबचा पैलवान आहे प्रिन्स कोहली हा. अशी कुस्ती सुरुवात झालेली आहे. बऱ्याच वेळा कुस्ती झालेली आहे. अगदी हातातटीच्या आर पाराची कुस्ती झाल्या. टाकेचा हात चालवण्याचा प्रयत्न होता सिकंदरचा. महेंद्र गायकवाड इकडे अखेर झालेला आहे. दोघांनी एकमेकांच्या लांगा पकडलेल्या आहेत, विशाल भोंड आणि महेंद्रला. बाजूचे फोटोग्राफर, पत्रकार मित्र सगळे पळायला लागलेले आहेत.
मागे सरा, मागे सरा,
पैलवानाला पोलिसांची काठीची गरज नाही, त्यांना माहित आहे.
हे अंदर आओ, अंदर आ जाओ.
या मागे जरा
या इथं मैदानात. पहिलवान फिरते राहा, पंच फिरते राहा.
शिस्तबद्धता. अशा कुस्त्या रंगलेलं मैदान, बांबवडेचं मैदान. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पटा लागण्याचा प्रयत्न, तिथं क्षणी टांग लावून कब्जा घेतला सिकंदर शेखला.
माती टाका, माती, माती टाका,
खाली बसून घ्यायचंय सर्वांनी.
जरा खाली बसून घ्या, मागच्यांना दिसत नाही.
माती टाका, माती.
मंडळाला सहकार्य करा, जरा खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या सर्वांनी.
ए टोपी
कब्जा घेतलेला आहे सिकंदर शेखला प्रिन्स कोहलीचा.
वैभव मोरे, राजेंद्र शिंदे, सुनील मोहिते यांचं कौतुक आहे. शहाजी पवार अनेकांनी बांबोडेकरांना मदत केली आणि बांबोडेचं बक्षीस अस्सल परिवाराला जावा. समोर राखी होण्याचा प्रयत्न, कोहली निघून जाते. सिकंदरला तो हल्ला थोपवला, उजवा गुन्हा खडा केलेला सिकंदरनं आपल्या कोहलीनं निघून जाण्याचा प्रयत्न प्रिन्स कोहलीचा.
खाली बसून घ्यायचं सर्वांनी.
जस्सा पट्टीवर लढलेला पैलवान आहे तो, उमेश मथुरावर लढलेला पैलवान आहे तो. भारतातली जेवढी जेवढी टॉप लेवलचे पैलवान आहेत त्यांच्याबरोबर चार हात करून विजय मिळवलेला प्रिन्स कोहली आहे तो.
पांडुकाका, पांडुकाका महेंद्र गायकवाडची कुस्ती पॉईंटवर घ्यायची आहे. महेंद्र गायकवाडची कुस्ती पॉईंटवर घ्यायची आहे का? भाऊ त्यांना सूचना द्या,
हजारो प्रेक्षक ओरडणार एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया आपण.
थोडा वेळ द्या त्यांना, वेळ वेळ द्या.
हे पहा, प्रेक्षकांच्या माहितीसाठी और पैलवानांच्या माहितीसाठी, जो पहला पॉइंट ले, ले, ले लिया वो विजयी उसको दिया जाएगा. चड्डी पकड़ने का नहीं, हाँ, पीछे हटने का नहीं. महेंद्र सुनो, तू चार बार पीछे आता है, पीछे हटने का नहीं. पीछे हट गया तो चार पॉइंट मिल जाएगा.
कब्जा घेतला सिकंदरला.
महेंद्र गायकवाडची कुस्ती पॉईंटवर देण्यात येणार आहे.
आणि पत्रकार मित्र येऊन या जरा पॉइंटवर कुस्ती चालू होत्या. महेंद्र गायकवाड आणि विशाल भोंडो गुणावर कुस्ती लागत्या. पहिला कब्जा होता, माझी कुस्ती उतरवून लावा. टाळ्या करा की जरा त्याच्यासाठी सर्वांनी. बोला बजरंग बली की. दोन्ही हात वरती करून जय जयकार करायचा. बोला बजरंग बली की.